मराठ्यांचा मागच्या चार महिन्यांपासून सुरू असलेला जो लढा आहे आरक्षणाच्या संदर्भात, या लढ्याला यश आलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाने आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक विचार केलेला आहे. त्यानिमित्तानं आपण आमदार बाबासाहेब पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साहेब, काय प्रतिक्रिया असणार आहेत आपल्या या लढ्याला जे आलेलं आहे, मराठा समाजाचे यश आलेलं आहे, त्या संदर्भाने आपली काय भावना असणार आहे?
माझी आणि माझ्या मराठी समाजाची भावना अशी आहे, आजचा दिवस म्हणजे पुन्हा दिवाळी साजरी करण्याचा दिवस. अनेक वेळेस आम्ही सांगितलं होतं सगळ्यांना, समाज बांधवांनाही सांगितलं होतं, धीर धरा, आपला दिवस येणार आहे. अभ्यास करावा लागला, कायदेशीर गोष्टी कराव्या लागल्या आणि सत्य होतं ते जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे हे घडलं, त्याचं क्रेडिट जरांगे पाटलाला द्यावं लागलं. पण देणारा देखील माणूस, देणारा सरकारने देखील तोच विचार केला. आम्ही सभागृहात देखील सांगितलं होतं की देणारा माणूस हाच आहे, शिंदे साहेब आहेत आणि सरकार आहे, आम्ही मध्ये आहोत, देणार आहोत. आणि ते स्वप्न आमचं साकार झालेलं आहे. म्हणून विशेष करून मी व्यक्तीशी आणि माझ्या समाजाच्या वतीनं एकनाथराव शिंदे साहेब आणि पूर्ण मंत्रिमंडळ, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा सरकारचे खास करून आभार मानतो की ज्वलंत प्रश्नाला या ठिकाणी नाव न्याय देऊन या ठिकाणी आमची दिवाळी साजरा केला आणि आजचा दिवस म्हणजे दिवाळी साजरा करण्याचा दिवस आहे.
News Maharashtra Today.